नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ दे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वीस पॉईंट तीन ह्या अपडेटमध्ये एक जो बदल झालेला होता तो मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील एक बदल सांगणार आहे. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, पूर्ण बघा. आणि आणखी एक गोष्ट भगिनींनो, की आपल्याला लाभार्थी नोंदल्यानंतर तो लाभार्थी दिसत नाही, याच्यासाठी काय करता येईल याच्यासाठी मी बघत आहे, पण चालू अजून त्याच्यावर सोल्युशन मला मिळालेलं नाही. जसं मिळेल तसं मी लगेच व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल, कारण की बऱ्याचशा भगिनींना हा प्रॉब्लेम येतो आहे की गरोदर माता असो, स्तनदा माता असो किंवा शून्य ते सहा वर्ष वयोगटातील लाभार्थी असो, ती ही नोंदणी केल्यानंतर अगदी दोन दोन तीन तीन वेळेस नोंदणी करतायत तरी लाभार्थी हा येत नाही. आता मी नोंदणी केली, माझे लाभार्थी आले का आले नाही हे देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं, पण तरी देखील तुमचे याच्यावर प्रश्न असतील तर नक्कीच मात्र आपल्याला ते शोधून काढावे लागतील. माझं एका लाभार्थीचं मी तुम्हाला उदाहरण दाखवलेलं होतं, तर ते मी कशा पद्धतीने केलं, तर तुम्ही थोडं मागे जर गेला तर तो देखील मी व्हिडिओ केलेला आहे, तो पण पर्याय वापरून बघा. आणि त्याच्यानंतर जरी होत नसेल तर मग आपण त्याच्यासाठी पण काय करता येईल हा नक्कीच मार्ग हा सापडणार. पण तत्पूर्वी अगदी याच्यात सांगते की जो एक बदल झालेला आहे तो बदल पण आपण समजून घेऊन या. तर बघा भगिनींनो, तो जो बदल झालेला आहे त्याच्यासाठी आपल्याला डॅशबोर्ड याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अगदी छोटीशी व्हिडिओ होईल, पूर्ण पहा, आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे ही माहिती. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं पेज ओपन होणार. तर आपल्याला काय करायचं, स्क्रोलिंग करत जाऊन खाली जायचं आहे. बघा आतापर्यंत जो आपण जे पाहिलेला आहे त्याच्यातला आता जो बदल आहे तोच मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. बघा भगिनींनो की आत्ता आपल्याला बघा इथं सॅम आणि अंडरवेट चिल्ड्रन, म्हणजे सॅम मॅम जर सॅमचं बालक जर असेल तर इथं तुम्हाला सॅमचं बालकचा आकडा इथं दिसणार आहे, म्हणजे दिसणार आहे तो आधी पण दिसत होता, परंतु इथं करंट मंथ म्हणजे चालू महिन्यात, म्हणजे तुम्ही एक ते पाच तारखेदरम्यान जे वजन टाकले किंवा दहा तारखेदरम्यान वजन टाकले तर ते वजन टाकल्यानंतर लगेच चालू महिन्याचं आपल्याला इथं सॅमचं जर बालक असेल तर इथं आकडा येणार आहे, आणि जर इथं तुमचं एस यू डब्ल्यूचा बालक असेल तर एस यू डब्ल्यूच्या बालकाचा आकडा येणार आहे. आधी आपल्याला मागच्या महिन्याचं म्हणजे महिना बदल झाल्यानंतर आपल्याला दोन ते तीन दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये इथं बालक दिसत होते, परंतु आता तुम्हाला जर तुम्ही चालू बालकाचं वजन टाकलं, पूर्ण बालकांचे वजन टाकून झाले तर तुम्हाला इथं सॅमचा आकडा आणि एस यू डब्ल्यूचा आकडा हा दिसणार आहे. तर बघा माझा इथं सॅमचा आकडा झिरो आहे, म्हणजे माझ्या सॅमला एकही बालक नाही, परंतु एस यू डब्ल्यूला म्हणजे अंडरवेट चिल्ड्रन म्हणजे एस यू डब्ल्यूचे बालक माझे दोन आहेत. मग आपल्याला आता हे पण बालकं बघायचे आहे, तर व्ह्यूमध्ये आपण जर क्लिक केलं तर आपल्याला त्यांचं पूर्ण माहितीही मिळणार आहे. तर बघा आता आपण व्ह्यूवर क्लिक करू, तर बघा व्ह्यूवर देखील तुम्ही पाहिलं तर सॅमचे दोन बालकं आहेत आणि अंडरवेटचे दोन बालकं आहेत. तर सॅमचा आकडा दाखवत नाही, पण आपण आता इकडे जर क्लिक केलं तर बघा आता तुम्हाला परत एकदा सांगते की आपण आता काय करायचं आहे, सॅमचा आकडा शून्य आहे त्याच्यामुळे इथं वेल्डन येतं आहे की तुमचं सॅमला बालक नाही, परंतु जर तुम्ही इथं अंडरवेटला क्लिक केलं म्हणजे एस यू डब्ल्यूच्या कॉलमला क्लिक केलं की इथं तुम्हाला लाभार्थी दिसतील. आता आपण अंडरवेटला इथं क्लिक करू. बघा, एस यू डब्ल्यूचे बालक ते इकडच्या बाजूला क्लिक केलं तुम्हाला इथं लाल दिसत आहे, म्हणजे इकडच्या बाजूचं आपण पाहत आहोत. इथं दोन लाभार्थी आहेत. तर इथं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दोन बालकांची माहिती अशा पद्धतीने दिसणार आहे की तिथं बालकाचं पूर्ण नाव, वजन कधी घेतलं, बालकाचं सगळी माहिती जी आहे ती तुम्हाला अशा पद्धतीनं दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता आईचं नावपासून तर लिंगापासून तर बालकाचं वय तर सगळं आपल्याला इथं बघायला मिळू शकतं. बघा अशा पद्धतीने तुम्ही वजन कधी घेतलं हे देखील तुम्हाला माहिती मिळणार आहे. म्हणजे आता चालू महिन्याची माहिती आधी आपल्याला महिना उलटून गेल्यानंतर आपल्याला दिसत होते, म्हणजे आता आपण ऑफिस कार्यालयाला ज्यावेळेस रिपोर्ट करतो तर इथून देखील तुम्ही ही माहिती देऊ शकता. असा हा अपडेट आलेला आहे. तर आपण आता बॅक जाऊन अजून आपल्याला खाली थोडं बघून घ्यायचं आहे. बघा आता हे एक ऑप्शन वाढलेलं आहे, ते आधी नव्हतं. आता हे जे ऑप्शन वाढलेलं आहे ना, तर ते ऑप्शन आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर हे आहे लो बर्थ वेट, म्हणजे जन्मता जे बालकांचं जन्मल्याबरोबर ज्या बालकांचं कमी वजन असतं, लो अगदी कमी असतं, ज्याला आपण अडीचशे ग्रॅमपेक्षा कमी म्हणजे दोन किलो पाचशे ग्रॅमपेक्षा कमी वजनाचे बालकं आता इथं जर तुमचा जन्म झाला असेल, तुम्ही नोंदणी केली असेल तर लगेच इथं तुमचा आकडा येणार आहे. बघा इथं नवीन जन्माचा आकडा येईल आणि इथं लो बर्थ वेट येईल, कमी वजनाचं. कमी वजनाचं असेल तर तुमचा इकडं आकडा येणार आहे आणि इथं फक्त जर कमी वजनाचं नसेल तर इथं जन्माची नोंद येणार आणि त्याच्यानंतर व्ह्यूवर क्लिक केलं तर तुम्हाला तो लाभार्थी दिसणार आहे. मग त्या पद्धतीने इथं आता माझं नाही त्याच्यामुळे आकडे इथं शून्य शून्य येत आहेत. त्याच्यानंतर मुलगा आहे का मुलगी, आता इकडं मुलगी आहे आणि इकडं मुलगा आहे, तर मग इथं जन्मनोंदचे आकडे येतील आणि इथं त्यापैकी जर तुमचे कुपोषित असले म्हणजे कमी वजनाचे असले तर इथं मुलगा असेल किंवा मुलगी असा आकडा तुम्हाला चालू महिन्याचा, म्हणजे ह्या दोन गोष्टी देखील आपल्याला वरच करणार आहेत आणि ऑफिसला देखील त्या तिथल्या तिथे समजून जाणार आहेत. आणि आपल्याला ऑफिस कार्यालयाला म ज्यावेळेस आपण रिपोर्ट करतो तर त्यावेळेस देखील आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने ही माहिती म्हणजे ऑफलाईन आणि ऑनलाईन आपलं माहिती देत असताना आपली गल्लत होणार नाही. त्याच्यामुळे हा आलेला अपडेट देखील अगदी उत्तम आहे. एवढंच सांगायचं होतं. आणि अजून बदल आहेत पण तेवढे फारशी आपल्यासाठी हे नाहीत की तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन देखील नोंदणी करू शकता. ॲप नेहमी ऑप्टिमाइज होत असते, त्याच पद्धतीने किरकोळ दोष निवारणे हे बदल झालेले आहेत, तेवढे बदल आहेत. फक्त ते नोंदणीनंतर ते लाभार्थी दिसत नाही. तर याच्या संदर्भात मी तुम्हाला एक दोन दिवसामध्ये नक्कीच व्हिडिओ करून सांगेल, याच्यावर देखील सोल्युशन आपल्याला मिळणार आणि मिळाल्यानंतर मी नक्कीच सांगेल. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.